गेल्या वर्षभरापासून दुरुस्तीसाठी बंद असलेलं रामगणेश गडकरी रंगायतनच्या नूतनीकरणाचं काम अंतिम टप्प्यात. सांस्कृतिक वैभव असलेल्या गडकरी रंगायतनची तिसरी घंटा लवकरच घणघणणार आहे. वर्षभरापासून दुरुस्तीसाठी बंद असलेले हे नाट्यगृह महाराष्ट्र दिनी रसिक प्रेक्षकांसाठी खुलं होणार आहे. नूतनीकरणाचं काम अंतिम टप्प्यात असून नव्या ढंगात नाट्यगृह ठाणेकरांच्या सेवेत रुजू होणार आहे. त्यामुळं कलाप्रेमींची प्रतीक्षा संपणार आहे. ठाण्याची चौपाटी असलेल्या मासुंदा तलावाच्या काठावर 1978मध्ये रामगणेश गडकरी रंगायतन बांधण्यात आलं होतं. रंगायतनची 2005मध्ये मोठ्या प्रमाणावर दुरुस्ती करण्यात आली. त्यानंतर आता म्हणजेच 2024-25मध्ये तब्बल 18 वर्षांनी नूतनीकरण केलं जात आहे. रंगायतनची आसन क्षमता 1080 एवढी आहे. अत्याधुनिक सुविधा उपलब्ध करून दिल्या जात आहेत. आता नव्यानं तयार होत असलेल्या रंगायतनच्या खुर्च्या देखील बदलण्यात आल्या आहेत. पूर्वी आखूड खुर्च्या होत्या, त्यामुळे बसण्यासही रसिकांना त्रास होत होता. हाच मुद्दा लक्षात घेऊन आता येथे आरामदायी खुर्च्या बसवण्यात आल्या आहेत. मात्र नव्या आसन व्यवस्थेत 120 खुर्च्या कमी झाल्या असून ती संख्या आता 960पर्यंत आली आहे. ज्येष्ठ नाट्यरसिकांना पायऱ्या चढताना त्रास होतो, याकरिता पारदर्शक पद्धतीचे कॅप्सूल लिफ्ट उपलब्ध करून दिली जाणार आहे. त्यातून वरखाली करताना लिफ्टच्या आतील आणि बाहेरील दृश्य पाहता येणार आहे. त्याचबरोबर नाट्यगृहात अत्याधुनिक स्वरूपाचे स्पीकर बसवले जाणार आहेत. गडकरी रंगायतनचा पडदा 47 वर्षांनी बदलण्यात येणार आहे. याशिवाय खिडक्यांची संख्या वाढवून ती संख्या 6वर नेण्यात आली आहे. तसंच खालील बाजूस आणखी 2 टॉयलेटही वाढवण्यात आले आहेत. 1 मे रोजी नाट्यगृह सुरू होईल अशी माहिती पालिका उपायुक्त उमेश बिरारी यांनी दिली आहे. ठाणे महानगरपालिकेच्या पार्किंग प्लाझामध्ये कोविड महामारीच्या काळात 1000 खाटांचं सुसज्ज रुग्णालय उभारण्यात आलं होतं. या रुग्णालयात केंद्रीय वातानुकूलित प्रणाली तसंच आधुनिक वैद्यकीय उपकरणं बसवण्यात आली होती. मात्र सध्याच्या परिस्थितीत या रुग्णालयाची अवस्था दयनीय असून संपूर्ण साहित्य उपकरणं धुळखात पडल्याच्या स्थितीत पाहायला मिळत आहेत. या संदर्भात आज मनसे नेते अविनाश जाधव यांनी पार्किंग प्लाझाला भेट देत संपूर्ण भोंगळ कारभार उघडकीस आणलाय. यामध्ये हजारो बेड्स, PPE kit, ventilator आणि सर्व साहित्य धुळखात पडल्याचं चित्र पाहायला मिळालं. यावेळी मनसे नेते अविनाश जाधव यांनी संपूर्ण प्रकार उघडकीस आणत प्रशासनावर निशाणा साधला. ठाणेकरांच्या मेहनतीच्या कररूपी पैशांचा असा अपव्यय होणं हे अत्यंत लाजिरवाणी असल्याचं अविनाश जाधव यांनी सांगितलं.
आम्ही कररूपी पैसा का भरावा असा सवालही त्यांनी उपस्थित केला. येणाऱ्या काळात यावर कारवाई न झाल्यास या संदर्भात ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांच्या दालनात मनसे स्टाईलनं आंदोलन करू असा इशारा मनसेनं दिलाय. यावेळी ठाणे शहर अध्यक्ष रवींद्र मोरे, पुष्कराज विचारे आणि मनसेचे पदाधिकारी कार्यकर्तेही उपस्थित होते.
दादा, 2 दिवसांपूर्वी माध्यमांमध्ये ही बातमी जी आहे ती प्रदर्शित झालेली. कोविड काळातील जे साहित्य आहे, उपकरणं आहेत, ती धूळ खात पडलेत. ॲम्ब्युलन्सचा देखील समावेश आहे यामध्ये. आपण आता दाखवली.
मला असं वाटतं की फक्त ॲम्ब्युलन्स नाही आहेत, ते तर मी पाहिल्या त्या बाईक ॲम्ब्युलन्स आहेत, पण त्याच्या व्यतिरिक्त हा प्रचंड मोठा सामान जर तुम्ही पाहिलात तर हजारो बेड, हजारो व्हेंटिलेटर्स, त्याच्यानंतर गाद्या, PP kits, खूप मोठ्या प्रमाणात सामान इथे पडू नये. आणि मला असं वाटतं की जर एवढ्या मोठ्या प्रमाणात जर सामान पडून असेल तर तुम्ही याचं करणार काय? त्या व्हेंटिलेटरचा उपयोग काय? आज आम्ही कळवा हॉस्पिटलला गेलो तर आम्हाला व्हेंटिलेटर बेड मिळत नाही आहे. जर आपल्याकडे एवढे व्हेंटिलेटर्स आहेत तर मग व्हेंटिलेटर बेड का नाही अवेलेबल होत आहेत? महानगरपालिका, मी मागच्याच वेळेला मागणी केली होती की तुम्ही पार्किंग प्लाझाला हॉस्पिटल, कळवा हॉस्पिटलचं पार्ट 2 हेच चालू करा, पण ते केलं जात नाही. आपल्याकडे सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चर उभा आहे, पण मला वाटतं की कोविडच्या काळामध्ये हजारो कोटीचे टेंडर घेतले गेले, आवश्यक नसतानाही सामान घेतलं गेलं आणि आज ते सामान सगळं सडत पडलेलं आहे. त्याच्याकडे कोणाचं लक्ष नाही. आज 5 वर्ष झाली कोविड संपून, 4 वर्ष झाली या कोविडला, बरं, पण कुठल्याही प्रकारचं या सामानाकडे लक्ष दिलं जात नाही आहे. हे सामान काय करणार आहात तुम्ही हे आम्हाला एकदा कळलं तर पाहिजे की असंच सडत राहणार आहे. जर सडत ठेवणार असाल तर कुठल्या तरी गरीब ग्रामीण भागामधल्या हॉस्पिटलना द्या, तिथल्या लोकांना त्याचा उपयोग होईल. किंवा तसं जर करायचं नसेल तर ठाणे महानगरपालिकेचे छोटे छोटे जे हॉस्पिटल आहेत किंवा कळवा हॉस्पिटलला जर तुम्ही आज गेला तर अनेक तिथल्या गाद्या लोकं वापरू शकत नाहीत, अशा वाईट कंडिशनमध्ये आहेत. आमच्याकडे व्हेंटिलेटर नाही आहे, आमच्याकडे हे नाही, अशा अनेक वेळेला आम्ही तिथं जातो त्यावेळेला सांगितलं जातं आम्हाला. मग आज का नाही तुम्ही या सगळ्या गोष्टी करत आहात? मग यातलं का नाही सामान तुम्ही सगळं वापरतात? मला वाटतं तुम्ही जर यातलं सामान वापरलं तर बऱ्यापैकी सगळ्या अडचणी दूर होतील.
करोडो रुपयांचं दादा हे साहित्य आहे.
करोडो रुपयांचा भ्रष्टाचार आहे आणि भ्रष्टाचारातनं विकत घेतलेलं सामान, 100 रुपयाची वस्तू 300 रुपयाला विकत घेतली, 100 रुपयाची वस्तू इथे सडते, 200 रुपये त्यांच्या घरी गेले. राजकीय नेते, अधिकारी यांच्या घरी ऑलरेडी गेलेले आहेत. आता उरलेल्या गोष्टी सडत पडतात, त्यांना काय घेणं देणं नाही आहे.
मनसेची आता काय भूमिका असणार?
आमची भूमिका आहे की या सामानाची एक तुम्ही विल्हेवाट लावा, आवश्यक असलेल्या ठिकाणी हे सामान पोचवा, त्या व्हेंटिलेटर कळवा हॉस्पिटल व्हेंटिलेटर बेड वाढवा. आपल्या कळवा हॉस्पिटल व्यतिरिक्त इतर सब जे हॉस्पिटल्स आहेत छोटे छोटे ठाणे महानगरपालिके, तिथले जी वाईट अवस्थेत असलेले जे सामान आहे ते काढून यातलं नवीन सामान तिथे पाठवा आणि ठाणेकरांना योग्य ती सुविधा उपलब्ध करून द्या. ही आमची मागणी आहे आणि ती आम्ही पूर्ण करून राहू,
4 वर्ष प्रशासनाला जाग आलेली नाहीये, आता येईल का? किंवा मनसे
कारण यातून फायदा काही नाही आहे. जो फायदा घ्यायचा होता तो खाऊन झाला कोविडच्या काळामध्ये. आत्ता जे काही कळतं ना की एवढ्या दशलक्ष कोटींचं ऑडिट होत नाही आणि होत नाही, हेच आहेत ते पापं सगळी, हीच केलेली ती पापं आहेत.
आणि काय घेणं देणं नाही आहे त्यांना, कारण ह्यातनं आता त्यांना काही मिळणार नाही. आता हे भंगार आहे त्यांच्यासाठी. खाली आम्ही पीपी किट पाहिले, अहो न्या ना कळवा हॉस्पिटलला द्या, तिथे वापरले जातील, पण इथे सडत काय ठेवले ते पीपी किट? मी तुम्हाला आता खाली माझ्याबरोबर चला, मी तुम्हाला काही गोष्टी दाखवतो, अतिशय भयानक आहेत. चला आपण पाहूया.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
ब्युटी पार्लर प्रशिक्षण उपक्रमाअंतर्गत ठाणे मनोरुग्णालयातील महिलांना स्वावलंबनाचा मार्ग. स्वतःच्या पायावर उभं राहिल्याशिवाय या जगात निभाव लागणं कठीण आहे असं म्हटलं जातं. मात्र मानसिक आरोग्याच्या समस्यांशी झुंजणाऱ्या व्यक्तींनी स्वतःला सक्षम करण्यासाठी काय करावं हा मोठा प्रश्न असतो. यावर ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालयानं समर्पक उत्तर शोधत मनोरुग्ण महिलांसाठी ब्युटी पार्लर प्रशिक्षण उपक्रम सुरू केलाय. रोटरी क्लब ऑफ मुंबई कलाकार आणि नॅक फाउंडेशन यांच्या सहकार्यानं सुरू झालेल्या या उपक्रमातून आत्तापर्यंत 30 महिला रुग्णांनी प्रशिक्षणाच्या तिसऱ्या टप्प्यापर्यंत मजल मारली आहे. मनोरुग्णांवरील उपचारांबरोबरच त्यांच्यातील कौशल्य ओळखून त्यांचा विकास करणं हे ठाणे मनोरुग्णालयाचं उद्दिष्ट आहे. त्यानुसार वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नेताजी मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली व्यवसाय उपचार विभाग हा उपक्रम राबवत आहे. ऑगस्ट 2024 पासून सुरू असलेला 4 स्तरीय ब्युटिशियन कोर्स प्रत्येकी 2 महिन्यांच्या कालावधीचा असून प्रत्येक स्तरात 10 महिला रुग्णांना प्रशिक्षण दिलं जातं. आत्तापर्यंत तिसऱ्या टप्प्याचं प्रशिक्षण पूर्ण झालंय. या प्रशिक्षणात basic beauty services, facial, makeup आणि हेअरस्टाईल यांसारख्या कौशल्यांचा समावेश आहे. प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण करणाऱ्या महिलांना प्रमाणपत्रही देण्यात येत आहे. मनोरुग्ण महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी ब्युटी पार्लर प्रशिक्षणासोबतच हस्तकला, सण उत्सवांसाठी लागणाऱ्या वस्तू तयार करणं आणि इतर व्यावसायिक कौशल्यांचं प्रशिक्षणही दिलं जातं. यामुळे उपचार घेत असतानाच त्या स्वावलंबी होण्याच्या दिशेनं पावलं टाकतायत. या उपक्रमाच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी doctor Hemangini Deshpande, doctor Janhavi Kerzarkar, doctor Ashlesha Koli, doctor Prajakta More आदी तज्ज्ञ अथक परिश्रम घेत आहेत.
मनोरुग्ण महिलांनी उपचारानंतर समाजात आत्मनिर्भरपणे वागावं, त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहता यावं यासाठी आम्ही विविध उपक्रम राबवत असल्याचं वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नेताजी मुळीक यांनी सांगितलं. या प्रशिक्षणामुळे मनोरुग्ण महिलांना आत्मविश्वास मिळत असून त्यांचं भविष्यातील जीवन अधिक सुरक्षित आणि स्वयंपूर्ण होण्यास मदत होईल असा विश्वास व्यक्त केला जातोय.
प्रादेशिक मनोरुग्णालयामध्ये आपण महिला विभागासाठी रुग्ण बरे झाल्यानंतर आजारातून त्यांना ऑक्युपेशन थेरपी विभागाला संदर्भित केले जाते. त्यामध्ये त्यांचं कौशल्याची तपासणी केली जाते, स्किल डेव्हलपमेंट. त्यानुसार महिलांसाठी मुंबई कलाकार रोटरी क्लब ऑफ मुंबई व नॅक फाउंडेशनच्या वतीने महिलांसाठी ब्युटी पार्लर कोर्स सुरू केलेला आहे. त्यामध्ये 10 महिला रुग्णांना आपण सध्या एनरोल केलेलं आहे. त्यांचे 2 लेवलचे कोर्स झाले, आता तिसऱ्या लेवलचा कोर्स चालू आहे. टोटल 4 कोर्स आहेत. ह्या कोर्सचा असा उद्देश आहे की महिलांना छोटे मोठे कौशल्य शिकवून स्किल डेव्हलपमेंट करून त्यांना डिस्चार्ज झाल्यानंतर घरी समाजात छोटा मोठा जॉब करता येईल का किंवा छोटा मोठा व्यवसाय सुरू करता येईल का आणि स्वतःच्या पायावर उभं राहण्यास मदत होईल व समाजाच्या मुख्य प्रवाहात सोडण्यासाठी आणि पुन्हा पुन्हा रुग्णालयात मानसिक आजारासाठी दाखल होऊ नये हा सुद्धा हेतू आहे. यासाठी एक छोटासा मनोरुग्णालयाचा आम्ही प्रयत्न करत आहोत. त्याशिवाय जितो फाउंडेशनच्या वतीने ज्वेलरी कोर्स व इतर विभागाचे सुद्धा ज्वेलरी कोर्स कोर्ससुद्धा सुरू आहेत.
भगतसिंग यांना भारतरत्न पुरस्कारानं सन्मानित करावं याकरिता शहीद दिनी जय हिंद अभियानाअंतर्गत राबवली स्वाक्षरी मोहीम. शहीद भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांना भारतरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यासाठी आपण संसदेच्या सभागृहात आवाज उठवू असं प्रतिपादन ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के यांनी केले. भगतसिंग यांना भारतरत्न पुरस्कार देण्यासाठी संग्राम फाउंडेशनतर्फे जय हिंद अभियानाअंतर्गत आयोजित स्वाक्षरी अभियानात म्हस्के बोलत होते. यावेळी कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे यांनीही विधानपरिषदेत ही मागणी उचलून लावू असं सांगितलं. शहीद भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांना 23 मार्च रोजी फाशी देण्यात आली. देशात सर्वत्र हा दिवस शहीद दिन म्हणून पाळला जातो. मात्र त्यांच्या बलिदानाची योग्य ती दखल शासकीय पातळीवर घेतली जात नसल्यानं संग्राम फाउंडेशन जय हिंद अभियानाअंतर्गत त्यांना भारतरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यासाठी मागील 8 वर्षांपासून स्वाक्षरी मोहीम राबवली जाते. काल तलावपाळीजवळील अहिल्याबाई होळकर घाटाजवळ या स्वाक्षरी अभियानाचं आयोजन करण्यात आलं होतं.
या अभियानात सहभागी होताना खासदार नरेश म्हस्के आणि आमदार निरंजन डावखरे यांनीही स्वाक्षरी करत या मागणीला आपला पाठिंबा दर्शवत त्याकरिता शासन दरबारी पाठपुरावा करणार असल्याचं स्पष्ट केलं. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे प्रेरणास्त्रोत आणि ज्येष्ठ अभिनेते मुकेश खन्ना मार्गदर्शक असलेल्या या अभियानाची सुरुवात संग्राम फाउंडेशनचे अध्यक्ष आणि जय हिंद अभियानाचे संचालक गोपाल सिंग, सचिव दीपक कुमार त्रिपाठी यांनी आपल्या रक्तानं स्वाक्षरी केली. संघटक पृथ्वीराज चव्हाण, ठाणे जिल्हाप्रमुख रवींद्र प्रजापती यांच्यासह शेकडो ठाणेकरांनी या स्वाक्षरी अभियानात सहभागी होत या मागणीला आपला पाठिंबा दर्शवला. भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्हा आणि श्री रामानुजाचार्य न्यास यांच्या वतीनं बिहार राज्य स्थापना दिवस आणि होळी मिलन समारोह मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ठाण्यातील तुर्भेपाडा तलाव, महाराणा प्रताप चौक, ब्रह्मांड येथे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. भाजप ठाणे शहर जिल्हा सचिव आणि श्री रामानुजाचार्य न्यासाचे अध्यक्ष गौरव सिंग आणि संयुक्त सचिव राखी सिंग यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला बिहारचे मंत्री नीरज कुमार सिंग आणि मंत्री संजय सरावगी यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे तसंच अनेक मान्यवरही उपस्थित होते. या सर्व मान्यवरांचा सत्कार भाजप ठाणे शहर जिल्हा सचिव आणि श्री रामानुजाचार्य न्यासाचे अध्यक्ष गौरव सिंग यांच्या हस्ते करण्यात आला. मुंबईत राहणाऱ्या स्थलांतरित बिहारी रहिवाशांना बिहारमधील त्यांच्या गावाशी कसं जोडता येईल यासह विकसित होत असलेला बिहार प्रदेश यावर मंत्री संजय सरावगी यांनी भाष्य केलं. यावेळी मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते.